जुन्नर शहरातील खड्ड्यांनी चाळण झालेल्या मुख्य रस्त्याबाबत आपला आवाजने वारंवार पाठपुरावा केला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधत आपला आवाजने या दुरावस्था झालेल्या रस्त्याबाबत अनेकदा आवाज उठवला आहे. आपला आवाजने उठवलेल्या या आवाजाची तालुक्यातील मनसेचे एकमेव आमदार शरददादा सोनवणे यांनी अखेर दखल घेतली. आमदार शरददादा सोनवणे यांनी या खड्डामय रस्त्यावर हजर राहून रस्त्यातील खड्डे तात्पुरते भरून घेतले व संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून त्यांना योग्य त्या सूचनाही केल्या. पाहुयात आपला आवाजचे निवासी संपादक पवनजी गाडेकर यांनी आमदार शरददादा सोनवणे यांच्याशी केलेली ही बातचीत.
जुना एस टी स्टँड या वेशीच्या दरम्यान झालेल्या खड्ड्यांची अवस्था आपला आवाजच्या माध्यमातून आपण वारंवार प्रक्षेपित केलेली आहे. संबंधित अधिकाऱ्यांशी आपण संवाद साधलेला आहे, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. आता जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेत. संबंधित अधिकारी त्यांनी या ठिकाणी बोलवून घेतलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. काय दादांचं म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. दादा, अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे, जुन्नर तालुका पूर्ण खड्ड्यामध्ये आज आपण पाहतोय, त्यातल्या त्यात शिवजन्मभूमी ही खड्ड्यांनी लोकांचं स्वागत होतंय. काय भूमिका आहे आपली, काय सांगाल?
अतिशय वाईट परिस्थिती आहे, वास्तव्य आहे. परंतु खरं म्हणजे तर ही जी कामं आहेत ही कामं काही वर्षापूर्वी जी पूर्वीच्या काळामध्ये केली, आपल्याला आठवत असेल की शिवजयंतीच्या एका कार्यक्रमाला इथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यासपीठावर अजितदादा पवार बोलले की या दर्शनीय भागातले रस्ते, हा डिवायडर याच्यासाठी एवढा मोठा निधी दिला, परंतु कॉन्ट्रॅक्टरनी कामकाज काही चांगलं केलेलं नाही असं त्यांचं त्यावेळेला जाहीर म्हणणं आलं. आणि त्यामुळे त्या त्यावेळेपासून तर आत्तापर्यंत या संपूर्ण असलेल्या रस्त्याच्या बाबतली नाराजी राहिलेली आहे.
मी आता नव्याने या रस्त्यावर नऊ कोटी रुपये टाकले. हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा करायचा निर्णय केला, त्याचा टेंडर सुद्धा झालेला आहे. आणि हे नऊ कोटीचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता, डिवायडर आणि दोन्ही बाजूला फुटपाथ आणि खाली ड्रेनेज मोठ्या प्रमाणामध्ये, असं कायमस्वरूपी पुढच्या पंचवीस वर्ष जुन्नरच्या दर्शनी भागाला अडचण येणार नाही ही शाश्वत जबाबदारी मी आज तुम्हाला देतो. पण आताच्या मात्र मागच्या कामकाजामधल्या ज्या अडचणी आहेत त्या मात्र सध्या पावसाळ्यात दूर व्हायला पाहिजे. खड्डे मोठे आहेत. माझ्याकडे आता सार्वजनिक बांधकामचे आमचे सन्माननीय पोयेकर या ठिकाणी आले, त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत, ज्युनियर इंजिनियर, आणि निश्चितपणे मशीन आपल्याला उभी दिसते आहे. मी जसा आपण या ठिकाणी रिपोर्ट केला त्याप्रमाणे मी कामकाज हातामध्ये करून त्यांना सांगायला लावलंय की हे काम आपण उरकून घ्या, निश्चितपणे खड्डे भरून होतील, पावसातली जनतेची अडचण कमी होईल. खाली जुन्या स्टँड जवळ सुद्धा तिथं पाईप टाकले पाहिजेत. लोकांच्या अडचणीत कमरेत पाणी झालंय, रस्ता नवीन झालाय, चांगला झालाय, पण तिथे साईड पट्ट्या झाल्या, फक्त आता पाईपची गरज आहे जेणेकरून पाणी तिथून निघून जाईल प्रवाह. मी निश्चितपणे संवेदनशील आहे. आज मुद्दामून त्यासाठी जुन्नरच्या जुन्नर वासियांसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी अधिकाऱ्यांना घेऊन मी रस्त्यावर आलेलो आहे. निश्चितपणे प्रामाणिकपणे या सगळ्या गोष्टींच्या अडचणीतून मार्ग काढू आणि आपल्या सर्वांना उद्याच्या काही दिवसामध्ये ह्या तात्पुरती होईना ही सध्याची मागच्या कामाची मलमपट्टी करून घेऊ, लोकांना सुकर प्रवास करायला लावू आणि त्यानंतर पाऊस संपल्यानंतर दिवाळीच्या दरम्यान नऊ कोटी रुपयाचा हा स्टार दर्शनीय रस्ता करून द्यायची जबाबदारी मी स्वीकारतो, एवढं मला आपल्याला सांगायचं आहे.
नक्कीच, तर येत्या काही दिवसातच आमदार साहेबांनी या ठिकाणी लक्ष घालून संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलावून या रस्त्याची जी झालेली दुर्दशा आहे याच्यातून नागरिकांना तात्पुरता दिलासा मात्र नक्कीच मिळेल. मात्र दिवाळीत सुखाचे दिवस या नागरिकांना प्रवास करण्यासाठी येतील. लक्ष्मण दातकेसोबत प्रवण गाडेकर, Aapla Awaj, जुन्नर.